चे कार्यालय आहे आणि तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यालय एक म्हणजे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि दोघंही कार्यालय मिळून चांगल्या पद्धतीने कार्य करणार आहे आणि चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसचं संघटन पुढे आणखीन वेगाने वाढतील.
याआधी सुद्धा राष्ट्रवादीची ताकद खूप मोठ्या प्रमाणात होती. एक आमदार देऊन निवडून गेलेला आहे. काय वाटतं दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकामध्ये पुन्हा या ठिकाणी?
दोन हजार एकोणतीस ही चर्चा आज करून काय फायदा नाही. दोन हजार एकोणतीस पर्यंत काय काय होणार हे राज्याच्या देशाच्या राजकारणामध्ये काय काय नवीन घडते, पण पक्षाची ताकद वाढविण्यासाठी आम्ही दिवस रात्र काम करणार आणि ज्या पद्धतीने वरिष्ठ नेतृत्व आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही पुढे जाणार.
येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी राष्ट्रवादीची सत्ता बसेल का, काय वाटतं तुम्हाला?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्णपणे तिरोडा शहरमध्ये चांगल्या पद्धतीने काम करत आहे. प्रत्येक वार्डात आणि प्रत्येक बूथ कमिटीवर राष्ट्रवादीचे सशक्त लोक आहे आणि त्या पद्धतीने ते काम करत आहे आणि मला वाटतं की इथे हंड्रेड पर्सेंट आमची सत्ता बसेल.
ती महायुतीमध्येच लढेल की सर वेगळे वेगळे लढणार आहे?
हे वरचा निर्णय आहे, आमचा प्रयत्न आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजी, माननीय अजितदादा, माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय प्रफुल्ल पटेल साहेब यांनी वरच्या लेवलवर सांगितलं आहे की जे जरी होत असेल तो प्रयत्न करायचा की महायुती करायची आहे, पण काहीतरी स्थानिक स्तरावर काही निर्णय कमी जास्त झाले तर तुम्ही निर्णय घेऊ शकतात, पण आमची जेव्हापर्यंत वरतून आमचे वरिष्ठ लोकांचा निर्णय येत नाही तेव्हापर्यंत शहरात आम्ही ताकदीने काम करणार. जिल्ह्याच्या प्रत्येक जिथे जिथे नगरपंचायतचं काम आहे तिथे ताकदीने काम पक्षाचं करणार.
म्हणजे सर, याचाच अर्थ असा की तुम्ही निवडणूक वेगळे लढू.
हे पक्षाच्या निर्णयावर डिपेंड आहे. आता आम्ही काय निर्णय घेतला की वेगळं लढू की सोबत लढू, वरच्या.